ताबडतोब काही क्षणात माननीय उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद प्रतिसाद दिला तो सुद्धा महाराष्ट्र त्यासाठी आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती वगैरे आल्या कुठे नाही आल्या कोणती अट कोणती शर्त आहे जर दोन प्रमुख नेते जे भाऊ आहेत महाराष्ट्र जे दोन प्रमुख नेते जे ठाकरे आहेत भाऊ आहेत ते महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायच्या विषयांवर हो। त्याची सहमती होते तर त्याच्यामध्ये फार वादविवाद करणं योग्य नाही या मताचा माझ्यासारखा माणूस सुद्धा आहे एक लक्षात घ्या त्यात अट आणि शत आहे कुठे कोणतीच नाही एकही अट आणि शत त्याच्यामध्ये जर कोणी टाकली असेल तर मला सांगा राज ठाकरेंचं म्हणणं महाराष्ट्र हितासाठी उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्र हितासाठी प्रश्न इतकाच आहे या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युल्यात भारतीय जनता पक्ष बसत नाही या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युलात भारतीय जनता पक्षाबरोबर आज जे लोक आहेत ते बसत नाही अट नाही ही लोकभाव आहे याला कोणी अट आणि शत म्हणत असेल तर ते त्यांनी थोडस राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या भावनेचा आमची भूमिका स्पष्ट आहे आम्ही जी जान आहे महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार आहोत माझ्यासारखा माणूस जो आहे याने अनेक वर्ष माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे माननीय राज ठाकरे यांच्याबरोबर काम केलेलं आहे माननीय श्रीकांत ठाकरे यांच्याबरोबर काम केलेला माणूस आहे मी माझं आता पूर्ण संपूर्ण आयुष्य मी राज आणि उद्धव साहेब यांच्यावर एकत्र काम केलेलं आहे आता मी राज साहेब माननीय आदित्य ठाकरे यांच्यावर काम करतोय महाराष्ट्र हित हेच आमचं ध्येय आहे मराठी माणसाचा स्वाभिमान ज्या एका उच्च ध्येयासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली तो ध्येय का होत महाराष्ट्र आणि मराठी माणूस आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं त्यांची भूमिका आता जर मतभेद वाद हे दूर ठेवून मतभेदाचे जोडे बाहेर काढून या संदर्भात काम करणारे लोक एकत्र येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना कोणतेही अट आणि शर्त त्याच्यामध्ये उद्धवजी टाकलेली नाही महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका याच कोणती अट आणि शर्त कोणती अट आणि शर्त अजिबात पण राऊत साहेब मनसेतून असं म्हटलं त्याला मनसेने काय म्हणते आहे राज ठाकरे म्हणालेत का नाही पण त्यांच्या पक्षाचे नेते राज ठाकरे बाहेर आहेत जे त्यांनी एक... जे विधान आहे त्याच्यावरती आम्ही माननीय त्याच्यावरती प्रतिविधान केलेलं आहे त्याच्यामुळे कोण काय म्हणते त्याच्याकडे आता लक्ष देऊ नका नाही पण साहेब एकच फक्त असं तुम्हाला वाटते म्हणून माझ्यावर उत्तर देणार नाही माननीय राज ठाकरे साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावरती माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी व्यवस्थित मराठी माणसाला आणि महाराष्ट्राच्या गावातल्या शेवटच्या माणसाला कळेल अशा पद्धतीनं आपली भूमिका मांडली आहे महाराष्ट्र हिताला सर्वोच्च प्राधान्य जे महाराष्ट्र हिताच्या आड येतील त्यांना घरात सुद्धा घेऊ नका आणि घ्यायचं नाही आणि त्यांच्या पंक्तीला बसू नका त्यांचं आगस स्वागत करू नका या चुकी।